माझं नाव सुमन आहे. लोक म्हणतात की माणूस आपल्या मुलांसाठी काहीही करू शकतो आणि त्याने तसं करायलाही हवं. पण या जगात असेही पालक आहेत जे या त्रासाला कंटाळून आपल्या मुलांचा गळा दाबून टाकतात. पण माझ्यामध्ये इतकी हिंमत नव्हती की मी स्वतःच्या हातांनी माझ्या मुलांचा जीव घेऊ शकेन. पण काहीतरी वेगळं करण्याची हिंमत नक्कीच होती आणि आज मी तेच करायला निघाले होते. माझं प्रत्येक पाऊल मला एक एक मैलाचं वाटत होतं. पण आज मी जे करायला निघाले होते ते एक पाप होतं. पण मला ते सगळे क्षण आठवत होते जे मी माझ्या नवऱ्यासोबत घालवले होते. ते सुंदर क्षण जे आम्ही एकमेकांसोबत घालवले होते. ते आज मला हाका मारून बोलावत होते, मला थांबवत होते, सांगत होते की जरी तो या जगात नसला तरी त्याच्यासोबत इतकी मोठी बेवफाई करू नकोस. पण मी चालतच राहिले होते. माझ्या नवऱ्याला या जगातून जाऊन एक आठवडा झाला होता. हातात काही पैसे होते, पण आता ते सगळे संपले होते. आता तो काळ असा नव्हता की थोड्या पैशात भागलं जायचं. रोज इतके पैसे लागायचे की जे माझ्याकडे नव्हते. मला तीन मुलं होती, कारण माझ्या नवऱ्याला खूप आवड होती की त्याला खूप मुलं हवीत. तो असंही म्हणायचा की माणसाची इज्जत त्याच्या मुलांच्या संख्येवरूनही ठरते. जर त्याने मुलांची फौज तयार केली तर इतर पुरुष त्याच्यावर अभिमान करतात आणि आनंदी होतात आणि त्याला पाहून विचार करतात की हा किती नशीबवान आहे. त्यामागचं कारण काय होतं हे मला समजत नव्हतं, कारण माझं लग्नही लहान वयात झालं होतं. पण माझा नवरा म्हणायचा की त्याला खूप मुलं हवीत. दरवर्षी मूल जन्माला घालणं हा काही सोपा खेळ नव्हता. जेव्हा डॉक्टरांनी पहिल्या मुलाबाबत सांगितलं की याचं ऑपरेशन करावं लागेल, तेव्हा माझ्या नवऱ्याचा चेहरा उतरला होता. त्याने सांगितलं होतं की जर पहिल्याच वेळी ऑपरेशन झालं तर ही आयुष्यभर दोन तीन ऑपरेशनपेक्षा जास्त कशी करू शकेल, कारण एका ऑपरेशननंतर पुन्हा ऑपरेशन होत नाही. तुम्ही असं करा की काहीतरी करून नॉर्मल डिलिव्हरी होऊ द्या. डॉक्टरांनी मला नंतर सांगितलं होतं की तुझ्या नवऱ्याला तुझी अजिबात काळजी नाही. त्याला आजची नाही तर पुढची पडली आहे. जर तू आता जिवंत राहिलीस तर पुढे मुलं होत राहतील ना. मी म्हणाले, तो जे सांगतोय ती मान्य करा. डॉक्टरांनी त्याचं ऐकलं, पण मी ज्या त्रासातून गेले तो फक्त मलाच माहीत आहे. त्यानंतर माझ्या मनात माझ्या नवऱ्याविषयी थोडी नाराजी निर्माण झाली होती. पण जेव्हा मी त्याला त्याची मुलं दिली आणि घरी आले, तेव्हा त्याने माझी खूप काळजी घेतली होती. इतकी काळजी घेतली की मला त्याच्यावर प्रचंड प्रेम निर्माण झालं होतं. इतकी काळजी कोणताही नवरा कोणत्याही बायकोची घेत नाही. मी माझ्या आजूबाजूच्या घरांमध्ये वेगवेगळ्या कहाण्या ऐकल्या होत्या की पुरुष सगळे एकसारखेच असतात. पण माझा नवरा खूप चांगला होता. तो माणूस वाईट नव्हता, पण पुढचा विचार करत नव्हता. आता जेव्हा तो या जगातून गेला तेव्हा आम्ही बेसहारा झालो. माझ्या नवऱ्याने नातेवाईकांशी येणं जाणं ठेवलं नव्हतं. कोणाच्या संकटात तो कामीही येत नव्हता. पण जर तो संकटात कामी आला असता तरी कोणी आमची मदत केली नसती, कारण आजकालचा जमाना तसाच आहे. म्हणून आता जेव्हा घरात कमावणारा कोणी नव्हता तेव्हा मी घरातील सामान विकायला सुरुवात केली आणि काही दिवसांतच घरातील सगळं सामानही संपलं. आणि आता घरात भूक लागायला लागली. मी मागायला लागले. कधी कोणाच्या घरातून एक ताट जेवण मागून तेच सगळे खायचो, तर कधी कुठून एक ताट तांदूळ किंवा काहीतरी मागून पाण्यात शिजवून खायचो.
पण हा सिलसिला कधीपर्यंत चालणार होता? मी मुलांना सोडून कुठेही जाऊ शकत नव्हते, कोणतंही काम करू शकत नव्हते. मला येतच काय होतं? माझ्या आई वडिलांनी मला शिकवलं, लिहायला नव्हतं. फक्त वय झालं की लग्न लावून दिलं. माझे आई वडीलही या जगात नव्हते, कारण मी माझ्या बहिणींमध्ये सगळ्यात लहान होते. सगळ्या बहिणी भाऊ आपापल्या घरी होते. त्यांनी थोडीफार मदत केली होती, पण त्याने काही फायदा झाला नव्हता, कारण ज्या परिस्थितीत आम्ही अडकले होते, आम्हाला तर रोज मदतीची गरज होती. कोणीतरी असं हवं होतं जे आमचा खर्च उचलेल. आमच्या मोहल्ल्यात एक किराण्याचं दुकान होतं. मी एक दिवस त्या दुकानात गेले. त्याच्याबद्दलही विचित्र गोष्टी प्रसिद्ध होत्या. काही लोक म्हणायचे की तो खूप लोभी माणूस आहे, तर काही म्हणायचे की तो चांगला माणूस आहे. पण जर तो सगळ्यांशी चांगला वागला तर त्याचा धंदा कसा चालेल? कारण लोक उधारवरही राशन घेऊन जातात. पण माझ्याकडे तर उरलेले पैसे नव्हते. मी थोडा वेळ तिथे उभी राहिले. तो पण पाहत होता की मी उभी आहे, पण मी असा चेहरा केला होता की मी विचार करते की मला काय घ्यायचं आहे. मग मी म्हणाले की मला राशनाची खूप गरज आहे, पण माझ्याकडे पैसे नाहीत. त्याला माझा नवरा चांगला माहीत होता. काहीशी विचित्र वाटली, पण कदाचित मी जास्तच विचार करत होते, कारण आता मी एकटी झाले होते. त्यामुळे मनात विचित्र विचार येत होते. असं वाटायचं की सगळेच माझे शत्रू आहेत, कोणीच माझं नाही. मुलं इतकी लहान होती की ती माझी मदत करू शकत नव्हती. त्यांना स्वतःला सांभाळण्याची गरज होती. माझी सगळ्यात लहान मुलगी फक्त तीन महिन्यांची होती. मी तिला सोडून कुठे जाऊ शकत होते? परिस्थिती वाईटातून वाईट होत चालली होती. आता मी रोज त्या किराण्याच्या दुकानात जायचे आणि काही ना काही उधार घ्यायचे. तो ती गोष्ट खात्यात लिहून ठेवायचा. त्याला वाटायचं की मी खातं उघडलं आहे आणि मी नंतर पैसे देईन. माझा नवरा पण असंच करायचा. मोहल्ल्यातले इतर लोक पण असंच करायचे. पण त्याला काय माहीत होतं की माझ्याकडे नंतर देण्यासाठी काहीच नाही. आता पण काही नव्हतं आणि पुढेही एक पैसा नसेल. घरातील त्या गोष्टी पण विकल्या ज्यांची विक्री करायची गरज नव्हती, पण त्या पण गेल्या. एक दिवस एक बाई माझ्या घरी आली. ती माझी खूप चांगली मैत्रीण होती, पण माझा नवरा या जगातून गेल्यापासून ती पहिल्यांदा आली होती. मला तिच्याकडून कसलीही मदत मिळेल असं वाटत नव्हतं, कारण तिची परिस्थिती पण माझ्यासारखीच होती. तिचा नवरा दुसऱ्या मुलीच्या मागे लागला होता. ती स्वतः खूप त्रस्त होती. तरीही ती घरी एक वेळचं जेवण बनवून घेऊन आली होती. आल्यावर माझ्याजवळ बसली. माझ्या मुलांना जेवण द्यायला लागली. मी म्हणाले, तू कशी आहेस? ती म्हणाली, मला सोड, तुझ्या परिस्थितीची मला सगळी माहिती आहे. कसं चाललंय? मी म्हणाले, मी किराण्याच्या दुकानात जाते. कधी काहीतरी घेऊन येते, कधी नाही. ती म्हणाली, कसं करतेस? पैसे कुठून देतेस? मी म्हणाले, नाही, पैसे नाहीत.
मी पैसे देत नाही, असं समज की उधार चाललंय. ती म्हणाली, तो माणूस तर खूप विचित्र आहे. तो पैशासाठी लोकांच्या घरी पोहोचतो. मी म्हणाले, जेव्हा घरी येईल तेव्हा पाहू. आता मी आणखी काय करू? तीन तीन मुलं आहेत, कसं भागणार? ती म्हणाली, मेहनत मजुरी कर. मी म्हणाले, इतक्या लहान मुलांना सोडून कशी जाऊ? ती म्हणाली, काहीतरी करावं लागेल. मला तिच्या बोलण्याचा खूप राग आला की ती मला सल्ला देऊन गेली. ती स्वतः मेहनत मजुरी करते, म्हणूनच तर तिचा नवरा दुसऱ्या बायकांच्या मागे जातो. पण माझा नवरा या जगात नव्हता. मला माहीत नाही का मला तिच्या बोलण्याचा राग आला. कदाचित मला मागून खाण्याची सवय लागली होती. मी म्हणाले, जे चाललंय ते चालू द्या. कोणी उचलून पोलिसांना तर देणार नाही. उधार काय आहे, एक दिवस नाही तर एक दिवस पैसे परत करेन. काहीतरी जुगाड होईल. मी स्वतःला देवाच्या भरवशावर सोडलं होतं. खरं तर आपण सगळेच देवाच्या भरवशावर असतो, पण मी स्वतःला असं सोडलं होतं की काहीतरी होईल. पण मी काहीच करत नव्हते. कदाचित हीच माझी चूक होती. पण त्यावेळी माझ्याकडे दुसरा कोणताही मार्ग नव्हता. दिवस असेच निघून जात होते. माझ्या मुलांनी तर आणखी एक काम सुरू केलं होतं. जी मुलं थोडी मोठी होती ती तिथे जाऊन स्वतःसाठी खाण्याचं सामान घेऊन यायची. म्हणायची, नंतर पैसे देऊ. आता ती मुलं होती, मी त्यांना कशी थांबवणार? आधीच ती सारखं विचारायची की आमचा बाबा कुठे आहे. अशा वेळी जर त्यांचं मन रमवण्यासाठी ते दहा रुपयांचं काहीतरी घेऊन यायची तर मी त्यांना थांबवू शकत नव्हते. माझ्या नवऱ्याची खूप आठवण यायची. खरं पाहता माझ्यासोबत खूप वाईट झालं होतं. माझ्या नवऱ्याने माझ्यासोबत चांगलं केलं नव्हतं. लहान वयात मला तीन मुलांची जबाबदारी देऊन तो स्वतः या जगातून निघून गेला. माझं अस्तित्व, माझं शरीर, मी स्वतः इतकी सुंदर होते की जर माझं फक्त एक किंवा दोन मुलं असती तर माझं पुन्हा लग्न झालं असतं. कोणीतरी माझं सौंदर्य पाहून माझ्याशी लग्न केलं असतं. पण तीन मुलांचा भार कोण उचलेल? कोणाला वेडा कुत्रा चावला तरी तो एका सुंदर मुलीच्या मागे तीन मुलांचा खर्च उचलणार नाही. जर त्याने तीन मुलांना फक्त डाळ, भाकरी, भाजी खाऊ घातली तरी खर्च इतका होईल की तो पश्चाताप करेल की मी बाईसोबत लग्नच का केलं? माझ्या नवऱ्याने माझं आयुष्य सुंदर बनवण्याचा खूप प्रयत्न केला होता, पण आता तो गेल्यावर माझी मदत कोणीच करू शकत नव्हतं. मला स्वतःची मदत स्वतः करायची होती, पण लहान मुलांसोबत हे सगळं कसं करायचं हे समजत नव्हतं. एक दिवस मी दुकानात गेले तेव्हा किराण्यावाल्याने मला एक विचित्र गोष्ट सांगितली जी त्याने सांगायला नको होती. तो म्हणाला, आधी तू इतकी सुंदर होतीस, तू स्वतःचं काय हाल केलं आहे? मी म्हणाले, तुम्हाला तर माहीत आहे की माझा नवरा या जगात नाही. तो म्हणाला, नवरा नसला तर काय, माणूस स्वतःची काळजी घ्यायचं सोडून देतो का? मी त्याला म्हणाले, कदाचित तुम्ही विसरताय की आम्ही त्या समाजात राहतो जिथे विधवेला तेलात शिजलेलं जेवणही मिळत नाही, चप्पल घालता येत नाही आणि ती जमिनीवरच झोपते. मग तुम्ही असं कसं म्हणू शकता की नवरा गेल्यावर माणूस मरतो का?
तो म्हणाला, त्या सगळ्या जुन्या गोष्टी होत्या. आजकाल कोण या गोष्टी मानतं? मी सामानात काही सौंदर्यप्रसाधनं टाकतो. स्वतःची काळजी घे. मी म्हणाले, या गोष्टींच्या जागी तुम्ही माझ्या मुलांसाठी काही दुसरं द्या. सजून सवरून कोणाला दाखवायचं? पण माझ्या मुलांचं पोट भरलं तर माझ्या चेहऱ्यावर आपोआप आनंद आणि रंग येईल. तो म्हणाला, तेही देईन, पण स्वतःची काळजी घे. तुझ्यासारखी सुंदर बाई सगळे, तुझ्यात अजूनही खूप सौंदर्य आहे. मला माहीत नाही मी त्याच्याशी सगळ्या गोष्टी का बोलत होते आणि तो पण हे सगळं का बोलत होता. माझ्या आयुष्यात होता तरी कोण ज्याच्याशी मी माझ्या मनातल्या गोष्टी बोलू शकेन? माझा नवरा पण गेला होता. कदाचित माझं मन भरलं होतं आणि इतकं भरलं होतं की मी त्या परक्या माणसाशीच माझ्या मनातल्या गोष्टी बोलायला लागले. कधी कधी असं होतं की ज्या गोष्टी आपण आपल्या माणसांशीही बोलू शकत नाही त्या परक्यांशी बोलतो, कारण आपली माणसं आपल्याला जज करतात आणि परके आपल्याला जज करत नाहीत. म्हणूनच कदाचित तो असं वागत होता आणि माझ्यासोबतही तसंच झालं. पण ही काही मोठी गोष्ट नव्हती. मी काही वाईट बोलले नव्हते. जर काही बोललं तर काय झालं? पण जेव्हा मी घरी आले तेव्हा त्याने सामानात शॅम्पू, क्रीम, लिपस्टिक, पावडर वगैरे टाकलं होतं. मला हे सगळं लावायला हवं होतं का? आणि मग आमच्या गावातले लोक अजूनही बोलायचे. अजून माझ्या नवऱ्याला या जगातून गेले किती महिने झाले होते? जर मी हे सगळं लावलं असतं तर लोक माझ्या मागे नक्कीच बोलले असते आणि मला असं नको होतं. म्हणून मी काहीच लावलं नाही. विचार केला की परत करून टाकीन, पण मग एका बाजूला ठेवलं. दुसऱ्या दिवशी मी पुन्हा दुकानात गेले तेव्हा किराण्यावाल्याने मला नीट पाहिलं आणि म्हणाला, हे काय, मी दिलेल्या गोष्टींपैकी तू काहीच लावलं नाहीस. तेव्हा मी म्हणाले, माझं मन मानत नाही. तो म्हणाला, मनाला समजाव. तुझ्या मनाने न मानल्याने तुझा नवरा परत येणार आहे का? मी म्हणाले, तुझं बोलणं बरोबर आहे. मला माहीत नाही का मी त्याच्याशी माझ्या मनातल्या गोष्टी बोलायचे. कदाचित मी त्याच्याकडून मोफत सामान घेत होते म्हणून त्याला माझ्या मजबुऱ्या पण सांगायचे. आज तर मी त्याच्याकडून माझ्या मुलीच्या औषधाचे पैसेही घेतले. तो फक्त राशनच देत होता. ही त्याची मेहरबानी होती, पण त्याने औषधाचे पैसेही दिले. मुलगी आजारी आहे, तिला घेऊन जा, असं तो म्हणाला. मी मुलीला डॉक्टरकडे घेऊन गेले. तिथे काही बायका बसल्या होत्या. त्या बायका मला म्हणायला लागल्या की ही कोणतंही काम करत नाही, मग याच्याकडे हे पैसे कुठून आले की ती डॉक्टरांकडे फिरते आणि मुलींसाठी औषधही घेते? त्या असं बोलत होत्या जसं मी कुठल्या बागेत फिरायला गेले आहे. तेव्हा त्यांच्या बोलण्यावर सगळे म्हणायला लागले की हो, तो दुकानदार आहे ना सूरज, याच्यावर आजकाल खूप मेहरबान आहे. नाहीतर तो खूप कंजूस आणि कडक माणूस आहे, कोणाला एक पैसाही देत नाही. पण ऐकतोय की याच्यावर खूप पैसे लुटवतोय, सगळं देतोय. माझ्याबद्दलच्या गोष्टी ऐकणं मला कठीण होत होतं. मी माझ्याचबद्दलच्या गोष्टी ऐकत होते, पण असं दाखवत होते की मला काही ऐकू येत नाही. आता त्या बायका मोठ्या आवाजात बोलायला लागल्या जेणेकरून मी ऐकेन आणि मला तिथे बसणं कठीण झालं.
जेव्हा माझा नंबर आला तेव्हा मुलीला चेक करून औषध घेऊन मी तातडीने परत आले. मी कधी विचारही केला नव्हता की माझ्याबद्दल असं कधी बोललं जाईल. पण गावकरी तर असेच असतात. छोट्या छोट्या गोष्टींचे मोठे मोठे किस्से बनवतात. मला त्या क्षणी असं वाटायला हवं होतं की जिथे माझा शत्रूसुद्धा माझ्याबद्दल वाईट बोलू शकत नाही, तिथे आज संपूर्ण गाव माझ्याविरुद्ध बोलत होतं. असं का होत होतं? मीच त्यांना संधी दिली होती. मला स्वतःला सावरायला हवं होतं आणि या सगळ्या गोष्टींपासून बाहेर पडायला हवं होतं. पण मी विचार केला की हे तर असेच बोलतात. जग काय म्हणतं? जग तर बोलतच असतं. हा माणूस चांगला आहे जो आमची मदत करतोय आणि मी त्यांच्या बोलण्यात येऊन त्याची मदत नाकारली तर माझी मुलं भुकेली कुठे जातील? मग हे लोक माझ्या मुलांना जेवण देतील का? जर हे माझ्या मुलांना जेवण देण्याची जबाबदारी घेतील तर ठीक आहे. मग मी कोणाकडून काहीच घेणार नाही. एका रात्री माझा नवरा स्वप्नात आला. तो या जगातून गेल्यापासून पहिल्यांदा माझ्या स्वप्नात आला. मी त्याला म्हणाले की तू माझ्यासोबत चांगलं केलं नाहीस. मी खूप त्रस्त आहे. तो म्हणाला, सगळं ठीक होईल, पण तू जे करतेस ते बरोबर नाही करत आहेस. मी चकित झाले आणि मला अचानक असं वाटलं की हे स्वप्न नाही. आणि तो माझ्या डोळ्यासमोरून गायब झाला. मी उठले तेव्हा मला घाम फुटला होता. म्हणजे हे स्वप्नच होतं, पण खूप विचित्र होतं. मला माहीत नाही तो कोणत्या गोष्टीकडे इशारा करत होता की तू जे करतेस ते बरोबर नाही. आता मी याचा काय अर्थ लावू? स्वप्नात कुठे लोक इशारे देतात? लोक म्हणतात की स्वप्न ही मनाचा भ्रम असतात. मी किराण्यावाल्याकडून खूप सामान घेतलं होतं. लिपस्टिक ओठांवर लावली, जेणेकरून तो पाहिल आणि खुश होईल आणि सामान देईल. दुसरं काही बोलेल नाही. त्याचं सगळं लक्ष यावर जाईल की मी त्याने दिलेलं सामान वापरलं आहे, मग तो पैशांबद्दल बोलणार नाही. मी हे सगळं यासाठी करत होते की मला सामान मिळावं. पण मला काय माहीत होतं की माझ्यासोबत काय होणार आहे. मी दुकानात गेले. त्याने लगेच ओळखलं की मी लिपस्टिक लावली आहे. म्हणजे त्याने पाहिलं आणि त्याच्या चेहऱ्यावर हसू आलं. तो म्हणाला, आज तू खूप छान दिसतेस. हीच गोष्ट आहे. खरंच खूप सुंदर दिसतेस. सांग, तुला काय हवंय? मीही खुश झाले की जे करायला आले होते ते होतंय. मी म्हणाले, मुलं मोठी होतायत. थोड्या राशनाने भागत नाही. तो म्हणाला, आता राशन आलेलं नाही. मी स्वतः माल मागवला नाही. पण तुला जे हवंय ते मी टाकून देतो. मग यानंतर याचा काहीतरी पक्का उपाय काढू. महिन्या महिन्याला राशन घेऊन जा. असं रोज रोज येत राहिलीस तर बरं दिसत नाही आणि गावकरीही बोलतात. मी म्हणाले, हो, गावकरी तर खूप बोलतात. तुम्ही इतके चांगले माणूस आहात. तुम्ही माझी इतकी मदत करताय. पण तरीही ते आमच्याबद्दल उलटसुलट बोलतातच. तो म्हणाला, असंच होतं. कोणी कोणासाठी चांगलं करतं तर जग त्याचा गैरफायदा घेतं. पण तू काळजी करू नकोस. मी पण आश्चर्यचकित होत होते की हा माणूस इतका चांगला होता की मला मोफत राशन देत होता. मग लोक त्याच्याबद्दल वाईट का बोलायचे? का म्हणायचे की हा जर कोणाला दोन रुपये देतो तर त्याच्या हाडांतून चार रुपये काढतो?
कधीही कोणाचा विनाकारण फायदा करत नाही. पण आतापर्यंत मला तरी असं काही वाटलं नव्हतं. असो, माझं काम झालं आणि मी परत घरी निघाले. मला सामानाची गरज होती आणि मला दुसरा कोणताही मार्ग समजत नव्हता, कारण मी त्याच्याकडून इतकं सामान घेतलं होतं की आता त्याची किंमत हजारोंमध्ये गेली होती. पण जेव्हा मी घरी आले तेव्हा माझी मुलं खूप खुश झाली. त्यांनी पाहिलं की आईने इतकं सगळं सामान आणलं आहे आणि माझ्या डोळ्यांत अश्रू होते. रात्री बसून मी रडत राहायचे. मी म्हणाले, हे देवा, मला माफ कर. मी हे काय केलं? मी माझ्या सौंदर्याचा वापर केला. पण मी काय करणार? जगात कोणतीही आई आपल्या मुलांना भुकेलं पाहू शकत नाही. आणि मग मी काय करणार? माझ्याकडे दुसरं काय होतं? घराचं सामानही विकलं होतं. कोणीही मदत करायला तयार नव्हतं. लोक फक्त दिलासा देत होते आणि दिलाशाने घर चालत नाही. आता आमच्याबद्दलच्या गोष्टी वाढतच चालल्या होत्या. माझ्या मैत्रिणीने पण मला सांगितलं, मी तर समजत होते की असं काही वाईट नाहीये, पण आता मला वाटतं की तूही बहकली आहेस. माझं मन झालं की मी तिला थोबाडीत मारावी. मी म्हणाले, अशी काही गोष्ट नाहीये आणि तू माझी मैत्रीण आहेस. तू मैत्रीण होऊन असं बोलतेस? ती म्हणाली, आणि मी काय करू? दोन चार ठिकाणी बसून मी तुझी गोष्ट केली तर लोकांनी मलाही वाईट सांगितलं की ती येत जात राहायची, कधीतरी चक्कर मारायची, काही ना काही सामान घेऊन जायची, पण सोबत अशा तशा गोष्टीही बोलायची की माझं मन जळायचं. मी तिला सांगितलं की माझ्या घरी येण्याची गरज नाही. जेव्हा मला तुझ्याशी भेटायचं असेल तेव्हा मी स्वतः येईन. या गोष्टीवर ती गप्प बसली. ती म्हणाली, ठीक आहे, एक मीच होते जी तुझ्यासोबत होते, पण तू मलाही बाजूला केलंस. याचा अर्थ तूच चुकीची आहेस. मी म्हणाले, जर तुला वाटतं की मीच चुकीची आहे तर मग तू इथे येणं बंद कर. साधी गोष्ट आहे. ती म्हणाली, उद्या ये, माल येईल, मग काहीतरी पक्का इंतजाम करू. जेव्हा मी गेले तेव्हा तो आधीच खूप सारा सामान काढून बसला होता. पूर्ण महिन्याचं पीठ, तूप, तेल, साखर, डाळ, तांदूळ सगळं काही होतं. मला वाटलं की कदाचित माल आला असेल. तो म्हणाला, नाही, हे सगळं मी आपल्यासाठी काढलं आहे. मी चकित झाले. मी म्हणाले, हे सगळं? तेव्हा तो म्हणाला, हो, हे पूर्ण महिन्याचं राशन आहे आणि यासोबत भाज्या, फळं, दही, दूधही घेऊन देईन. मी तर चकित झाले. मी म्हणाले, तुम्ही माझ्यासाठी इतकं सगळं करणार? तो म्हणाला, हो, आणि काही पैसेही देईन. मुलांसाठी कपडेही घे, मुलं मोठी होतायत, कपड्यांचीही गरज असेल, काही पैसे स्वतःकडेही ठेव, औषधं वगैरेही लागतात. तीन तीन मुलं आहेत, कधी कोणी आजारी पडत असेल, कधी कोणता कार्यक्रम असेल, महिना कसा काढता मला चांगलं माहीत आहे. आणि असं समजू नकोस की एकदा सामान घेऊन विसरून जाईन. जेव्हा येशील, काहीही असेल तर मीच तुझी मदत करेन. मी म्हणाले, हे तर तुमचं माझ्यावर खूप मोठं उपकार होणार. पण तुम्ही म्हणत होता की काहीतरी पक्का इंतजाम करू, याचा काय अर्थ?
तेव्हा त्याने आजूबाजूला पाहिलं. त्यावेळी दुकानात कोणी नव्हतं. दुपारचा वेळ होता. तो म्हणाला, हे सगळं मी तुला देत आहे, पण असंच देत नाही. तुला माझं एक काम करावं लागेल. मला वाटलं की कदाचित तो माझ्याकडून काही महत्त्वाचं काम करवून घ्यायचं आहे, कारण मला कळलं होतं की त्याच्या बायकोला मूल होणार आहे. कदाचित माझ्याकडून त्या कामात मदत हवी आहे. मी म्हणाले, हो हो, तू जे सांगशील ते मी करेन. जी काही मदत आहे मी करण्यास तयार आहे. तो म्हणाला, माझं बोलणं लक्षपूर्वक ऐक. मग त्याने मला अशी गोष्ट सांगितली की माझ्या कानातून जणू धूर निघायला लागला. मी त्याच्याकडे चकित होऊन पाहत होते, पण त्याने आपलं बोलणं स्पष्ट केलं होतं. कोणताही आढेवेढे न घेता. ही कोणती मजा किंवा लपवलेली गोष्ट नव्हती. अगदी स्पष्ट शब्दांत तो म्हणाला, माझ्या बायकोला आता मूल होणार आहे. मी म्हणाले, हो, मला गावातल्या बायकांनी सांगितलं आहे. कदाचित तुम्हाला याच्यासाठी माझी मदत हवी असेल, कारण कदाचित ती घरची कामंही करू शकत नसेल. मी ती करेन आणि मुलंही सांभाळेन. तो म्हणाला, तिला सोड, मी तुला काहीतरी वेगळंच सांगायचं आहे. मी म्हणाले, याचा अर्थ काय? मला समजलं नाही. तो म्हणाला, माझी बायको खूप जाड झाली आहे. मला तिच्याकडे जायचं मन होत नाही. म्हणून तू माझ्यासोबत एक रात्र घालव आणि एका महिन्याचं राशन घेऊन जा. ही गोष्ट ऐकून मी चकित झाले आणि आता मला समजलं की गावकरी का म्हणायचे की हा माणूस ठीक नाही. शेवटी त्याने आपला फायदा काढला. मी त्याचं बोलणं ऐकलं आणि मी दोन पावलं मागे सरकले. त्याने माझ्याकडे पाहिलं. माझ्या चेहऱ्यावर आश्चर्य होतं. तो म्हणाला, काय झालं? मी काही विचित्र बोललो का? तू लहान मुलगी आहेस का? तू तीन मुलांची आई आहेस. तुला माहीत नाही का की जग कुठे चाललंय? काही घ्या, काही द्या असा नियम चालतोय. तू माझ्या मावशीची मुलगी आहेस का की मी तुझी मदत करत राहीन? मी मान खाली घातली. मी तिथून पळून जायचं होतं. तो म्हणाला, इथून पळायची गरज नाही. मी जे सांगितलं आहे त्याचा विचार कर, नाहीतर तुझ्यावर पाचशे रुपये थकले आहेत, ते उद्या देऊन जा. मी आश्चर्यचकित झाले की त्याने प्रत्येक गोष्टीचा हिशेब ठेवला होता. आम्ही काय पोटभर खात होतो? फक्त रोज थोडं थोडं पीठ आणि डाळ घ्यायचे. पण दोन चार महिन्यांत पाचशे रुपये तर होतातच. आजकाल महागाई इतकी वाढली आहे. तो म्हणाला, रात्री एक वाजता तुझी वाट पाहीन. जर यायचं असेल तर ये, नाहीतर पैसे देऊन जा. आणि जर पैसे दिले नाहीत तर मी पंचायत बोलवीन आणि सगळ्या गावकऱ्यांसमोर तुला बोलवीन. त्यांना पण कळू दे की तू माझ्याकडून कशासाठी पैसे घेत होतीस. तू इथे खातं उघडलं होतंस. तुझा नवरा पण असंच करायचा, पण तो पैसे द्यायचा. आता तुझा नवरा या जगात नाही, मग पैसे कोण देणार? अचानक त्याचा सूर बदलला होता. त्याचा आवाजही बदलला होता. मी तिथून परत आले. आकाशाकडे पाहत होते की आता काय होणार? कोणीही माझी मदत करणार नाही. गावकऱ्यांसमोर इज्जतही जाईल आणि जी रोजीरोटी लागली होती तीही संपेल. मला हे सगळं करायला हवं होतं का? आज मला समजलं की लोक आपल्या मुलांना का जीव घेतात, कारण ते त्यांना भुकेलं पाहू शकत नाहीत. पण आपल्या मुलांना जीव घेण्यापेक्षा मी स्वतःचा जीव घेतला असता तर बरं होतं.
पण हे मरण असं होतं की मी मरत नव्हते, जिवंत राहायचे. पण कदाचित माझ्यामध्ये काहीतरी तुटलं असतं आणि मी माझ्या आत्म्याचा बळी द्यायला तयार झाले होते. रात्री मी बसून माझ्या मुलांकडे पाहत राहिले आणि वेळ निघत होता. रात्रीचे बारा वाजले होते. माझ्याकडे एक तास होता. मी त्या सगळ्या गोष्टी उचलल्या ज्याने मी स्वतःला तयार केलं आणि आता मी त्याच्या घरी निघाले होते. जर मला त्यावेळी कोणी पाहिलं असतं तर तोंडावर हात ठेवून राहिलं असतं की याने कसले कपडे घातले आहेत. तुर्तास मी स्वतःवर चादर टाकली होती. मी अंधारात चालत होते. माझ्या मनात माझ्या नवऱ्यासोबत घालवलेले सगळे क्षण फिरत होते. माझ्या मुलांचा आवाज जेव्हा ते माझ्याकडे जेवण मागायचे. मी या मुलांना खूप मेहनतीने वाढवलं होतं, यासाठी नाही की त्यांना भुकेलं तडफडताना पाहावं. ठीक आहे, आज मी माझा जीव घेतला होता आणि मी काय करू शकते आई आणि काय करू शकते मुलं आणि स्वतः यातून मुलांना निवडते. आता मी आकाशाकडे पण पाहत नव्हते. कदाचित देवाशीही डोळे मिळवू शकत नव्हते. फक्त चालत होते. मी तिथे पोहोचले. त्याने मला जागा सांगितली होती. कदाचित ही त्याच्या घराची बैठक होती. त्याची बायको तर आजारी होती. तिला काही कळणार नव्हतं की घरात काय चाललंय. बैठकीचा दरवाजा पण उघडा होता. त्याने कदाचित खिडकीतून मला येताना पाहिलं होतं. दरवाजा उघडला होता. मी दरवाजातून आत पाऊल टाकलं आणि समोरचं दृश्य पाहून चकित झाले. तो तर माहोल बनवून बसला होता. तिथे जेवणही होतं, ज्याचा सुगंध सगळ्या खोलीत पसरला होता. त्याशिवाय माझ्यासाठी भेटवस्तू आणि ते राशन ज्याने त्याने एका मोठ्या बोरात टाकलं होतं ते पण एका बाजूला होतं आणि राशन एका हातगाडीत ठेवलं होतं, जेणेकरून परत जाताना मी ते सहज घेऊन जाऊ शकेन. इतकं सगळं विचार करून हा माणूस बसला होता. मला तर त्याच्या चेहऱ्याचा राग आला होता. मला वाटलं होतं की हा माझी मदत करतोय, पण ही होती त्याची मदत. आज मला समजलं की या जगात कोणी कोणासाठी काही करत नाही. मी दरवाजात उभी होते आणि माझी पावलं पुढे जात नव्हती, पण मला पुढे जायचंच होतं. जर मी बाहेर उभी राहिले असते तर कोणी मला पाहिलं असतं आणि मगही बदनामीच झाली असती. असो, मी दरवाजातून आत पाऊल टाकलं आणि समोरचं दृश्य पाहून चकित झाले. त्या माणसाने माझ्याकडे एक नजर टाकली. त्याच्या चेहऱ्यावर हसू आलं आणि पुढच्या क्षणी त्याने विचित्र पद्धतीने ओरडायला सुरुवात केली. त्याच्या किंकाळ्या इतक्या विचित्र आणि मोठ्या होत्या की माझ्या डोक्यात लागायला लागल्या. मला समजत नव्हतं की मी काय करू. कदाचित त्याच्या बायकोने त्याचा आवाज ऐकला. ती दुसऱ्या दरवाजातून खोलीत येत होती. मी त्या बाजूला भिंतीमागे लपले. तीही घाबरली आणि मदतीसाठी ओरडायला लागली. मी परत माझ्या घरी पळत गेले. सकाळी कळलं की किराण्यावाला या जगात नाही, कारण त्याला हार्ट अटॅक आला होता आणि गावकऱ्यांना समजलं नाही की त्याच्यासोबत काय झालं. त्याला रुग्णालयात नेत असताना वाटेतच तो गेला. मी जे वर पाहत नव्हते कारण मी मोठं पाप करायला निघाले होते आणि खूप उदास होते. आता आकाशाकडे पाहताना माझ्या डोळ्यांतून अश्रू वाहायला लागले. देवाने मला वाचवलं होतं का किंवा त्या माणसाला त्याची शिक्षा मिळाली होती?
कोणालाच माहीत नव्हतं की माझ्यावर त्याचं किती कर्ज होतं, म्हणून ती गोष्ट तिथेच संपली. पण त्यानंतर मी पण ठरवलं की मी हातावर हात ठेवून बसणार नाही आणि मागून मागून उदरनिर्वाह करणार नाही. माझ्या मुलांना सांभाळण्यासाठी काहीतरी करेन. मी माझ्या मैत्रिणीशी संपर्क केला आणि तिला सांगितलं की ती माझ्या मुलांना तीन चार तास तिच्या घरी ठेवावी आणि त्याबदल्यात मी तिला त्या कामाचे पैसे देईन. आणि स्वतः मी मजुरी करायला जायला लागले. हळूहळू मला मेहनतीची सवय लागली. पैसे कमी मिळायचे, नीट उदरनिर्वाह होत नव्हता, पण हे पैसे माझे होते, कोणाकडून मागून घेतलेले नव्हते, त्यात कोणाची भीती नव्हती. आणि खरं सांगायचं तर या पैशात खूप बरकत होती. मी माझ्या मुलांचं खाणंपिणं पूर्ण करायला लागले. मग थोडे पैसे जमा करून मी घरी मशीन घेतली आणि लोकांचे कपडे धुण्याचं काम सुरू केलं. आता सगळं गाव माझ्याकडून कपडे धुवायचं. गावात याआधी असा रिवाज नव्हता, पण आता लोकांची विचारसरणी बदलत होती, म्हणून त्या माझ्याकडून कपडे धुवायच्या आणि मी जास्त पैसे घेत नव्हते. मग हळूहळू मी पैसे वाढवायला लागले, कारण आता लोकांना सवय झाली होती. आता मी सगळ्या गावाचे कपडे धुते. मी दोन बायका पण माझ्यासोबत ठेवल्या. आता या गोष्टीला दोन वर्ष झाली आणि आता माझी मुलंही थोडी मोठी झाली, ती पण माझी मदत करतात. मी माझ्या आयुष्याचा खूप मोठा धडा शिकले आहे. माहीत नाही कोणाची दुआ होती किंवा माझी कोणती चांगली गोष्ट माझ्यासमोर आली आणि माझी इज्जत आणि जीव दोन्ही वाचले. पण आता मी माझ्या पायावर उभी आहे आणि मला याचा खूप आनंद आहे. माझ्यासाठी हा प्रसंग घडणं खूप गरजेचं होतं, कारण माझ्या हाडांत पाप बसत होतं. मला मागून खाण्याची सवय लागली होती. पण देवाने मला या प्रसंगातून नेलं, जेणेकरून मला समजेल की मला काय करायचं आहे आणि खरंच मी धडा शिकले आहे की हे जग खूप वाईट आहे. कोणी कोणाला मोफत सल्लाही देत नाही आणि मी समजत होते की तो माझ्या घराचा भार उचलतोय. त्याने माझ्यासाठी दाणा टाकला होता आणि तो मला आपलं बोलणं मानायला लावायचा होता. पण देवाने त्याला वेळेवर आपल्याकडे बोलावलं आणि माझा नवरा जो मला स्वप्नात आला होता, तो पण कदाचित इशारा होता की मी जे करत होते ते बरोबर नव्हतं. मित्रांनो, मी माफीला पात्र आहे की नाही? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.